नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपले यूट्यूब चॅनल. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. आजची कांदा दराची परिस्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कोपरगाव 900 ते 1500 सरासरी 1300 रुपये. मनमाड 400 ते 1114 सरासरी 1000 रुपये. अहिल्यानगर 300 ते 1550 सरासरी 1050 रुपये. येवला 451 ते 1326 सरासरी 1200 रुपये. येवला अंदरसूल 400 ते 1291 सरासरी 1150 रुपये. सिन्नर नायगाव 500 ते 1440 सरासरी 1350 रुपये. संगमनेर 151 ते 1601 सरासरी 876 रुपये. मनमाड 500 ते 1324 सरासरी 1200 रुपये. पिंपळगाव बसवंत 1800 ते 1576 सरासरी 1350 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 925 ते 1364 सरासरी 1225 रुपये. देवळा 340 ते 1450 रुपये सरासरी 1280 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.